पंतप्रधान नरेंद्र मोदींचा Nagpur दौरा येत्या 30 मार्चला सुनिश्चित करण्यात आला आहे. मोदी सकाळी 9 वाजता Nagpur ला पोहोचतील व सर्वप्रथम रेशीमबाग ग्राउंडच्या कार्यक्रमाला जाऊन दीक्षाभूमीला भेट देतील. तेच दुपारी 10 वाजता माधव नेत्रालयाच्या लोकार्पण कार्यक्रमास उपस्थित राहतील. ज्याविषयी माहिती दिली आहे भाजप प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी 30 तारखेला सकाळी 9 वाजता Nagpur मध्ये येणार आहे. माननीय मोदीजी रेशीमबागला जाऊन नंतर मग दीक्षाभूमीला जाणार आहे. साधारण 9:30 वाजता दीक्षाभूमीला जातील. साधारण 10 वाजता जवळपास माधव नेत्रालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जातील आणि नंतर डिफेन्स करता जे एक्सपोर्ट करता डिफेन्स करता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर जे त्या ठिकाणी नवनवीन साहित्य जे डिफेन्स करता बनतं ते सोलर पॉवर या ठिकाणी मला वाटतं मोदींची भेट आहे. हा दौरा माधव नेत्रालयाकरता आहे, पण सोबत आता हे कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टी स्वागताकरता संपूर्ण तयारी करता आहे. प्रत्येक चौकामध्ये मोदींचं स्वागत होईल अशी आम्ही तयारी करतो आहे आणि 47 चौकामध्ये आम्ही आमचं स्वागत अभियान तयार केलेलं आहे. याकरता आज बैठक आहे. मी दीक्षाभूमीलाही जाणार आहे, माधव नेत्रालयातही जाणार आहे आणि संपूर्ण व्यवस्थेची पाहणी करणार आहे. माझी पोलिसांसोबतही चर्चा झाली आहे. निश्चितपणे हा दौरा चांगला होईल आणि मोदींच्या येण्यामुळं आमच्या विदर्भात Nagpur शहरामध्ये आनंदाचा एक चांगला वातावरण तयार झाला आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व देशभक्तांना दिल्या आहेत, पण देताना भारतीय जनता पार्टी maharashtra आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटनी एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे. हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या पार्टीचे maharashtra देशामध्ये अनेक नगरसेवक आहे, आमच्या एक मायनॉरिटी मोर्चा आहे, मुस्लिम मोर्चा आहे, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळं मोदीजींनी त्या खरं तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत, आम्ही सर्व लोक काही ख्रिश्चन विरोधी नाही आहोत. या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा ध्वज फडकवणारे, या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅली काढणारे, जे उद्धव ठाकरेंच्या परभणीच्या आणि नाशिकच्या रॅलीमध्ये नाशिकच्या आणि परभणीच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाकिस्तानचे झेंडे फडकत होते, ते जे लोक आहेत त्यांच्या विरोधी आमची भूमिका आहे. आमची भूमिका पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणारे जे लोक आहेत हिंदुस्थानातले त्यांच्याविरुद्ध भूमिका आहे. आणि त्यामुळं सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे. देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंधासारखा आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं आहे. भाऊबंदकी आहे या देशाची. या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा, मुस्लिम मोर्चाचा आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमा करण्याकरता भारतीय जनता पार्टी पुढं आली आहे.